बॅलन्स गेल्यासारखं वाटतंय, श्वास घ्यायला त्रास होतो खरोखर. इथं चक्कर आल्यासारखे होते खरं ॲक्च्युली. हाईट आहे सतरा सहाशे अठ्ठ्याऐंशी.
पँगाँगवरून लेहकडे येताना साधारण दीडशे किलोमीटर गेल्यानंतर एक इंटरेस्टिंग प्लेस येते आणि ती म्हणजे changla paas. हा पास म्हणजे खारदुंगला पाससारखाच एक हाय अल्टिट्यूड माउंटन पास आहे. आमचा हा परतीचा रस्ता होता. पुन्हा हा रस्ता बघायला मिळणार नव्हता, त्याच्यामुळं खिडकीतनं बाहेरचं सौंदर्य बघत आम्ही आमचा रस्ता कापत होतो. ग्लेशियर वितळून वाहणारे ओहोळ, रंग बदलणारे माउंटन्स आणि त्याच्यातनं नागमोडी वळणं घेत जाणारे रस्ते. काश्मीरमधलं हे सौंदर्य आम्ही पुन्हा कधी अनुभवू याचा आम्हाला पत्ता नव्हता. त्यामुळं बाहेर दिसेल त्या वातावरणाचा आनंद घेण्यात आम्ही मग्न होतो. आम्ही चांगला पासवरून जाणार आहे आम्हाला माहीत होतं. चांगला पासची उंची जी आहे ती खारदुंगला पासपेक्षा कमी असली तरी हे लोकेशन आहे थोडंसं डेंजर आहे, कारण खारदुंगला पास जसा चारी बाजूने रिकामा आहे तसा चांगला पास नाही आहे. याच्या तिन्ही बाजूला साधारण तेवढ्याच उंचीचे पर्वत असल्यामुळं इथं ऑक्सिजनचा फार त्रास होतो. एवढा त्रास होतो की तो आपल्याला जाणवल्या वाचून राहत नाही. आपल्याला चक्कर यायला लागते किंवा आपल्या शरीरातला कुठला तरी पार्ट काहीतरी मिसबिहेव करतोय, हँग झालाय हे आपल्याला लगेच समजून येतं. चालताना आपला तोल जायला लागतो, इतपत ते समजतं. त्यामुळं इथं फार वेळ न थांबता फक्त उतरून थोडीशी साईट सीइंग करून पटकन फोटो काढून निघायचं असा आमचा एकंदरीत प्लान होता. समुद्रसपाटीपासून सतरा हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी फूट उंचीवर असणाऱ्या या चांगला बाबा प्लेसवर एक धार्मिक स्थळही आहे आणि तेही त्याच नावाचं. समोर दिसतोय तो ग्लेशियरचा डोंगर आहे. आम्ही ज्यावेळी तिथं पोहोचलो त्यावेळी तिथं फार अशी गर्दी नव्हती. किंबहुना इथं गर्दी करू नका असंच तिथल्या आर्मीतले लोक सांगतात, कारण इथं ऑक्सिजनचा त्रास होत असल्यामुळं जे येणारे टुरिस्ट असतात त्यांना पटकन फोटो काढून निघा असा ते सल्ला देतात. बाजूलाच आपल्या आर्मीची त्रिशूल वॉरियर्स अशी एक पोस्ट आहे. तिथले आर्मीचे ऑफिसर्स असतील किंवा आर्मीचे जे जवान असतील ते टुरिस्टना हेल्प करतात. शिवाय जे काही मेडिकेशन लागणार असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल तर पटकन त्यासाठी हेल्प देखील करतात.
या ठिकाणी आम्हाला एक मराठी मेजर भेटले. अशा ठिकाणी कोण मराठी माणूस भेटला की किती आनंद होतो हे सांगणं फार कठीण आहे. काय बोलावं काय नको, महाराष्ट्रातले ते कुठले आहेत, केवळ मराठी भाषा हा त्यांच्या आणि आपल्यामधला दुवा असतो. मराठी बोलताना कोण दिसलं की ते पटकन त्यांच्याशी जाऊन स्वतःहून बोलतात.
<laughs> आता इथे किती महिने ड्युटी?
खूप छान वाटतं अशा वेळी.
एक वर्ष अजून. सियाचेनला जाऊन आलात की? सियाचेनला जाऊन आलात? अच्छा अच्छा, चला, thank you, Jai Hind. हां हां.
आमचा निरोप घेताना त्यांनी इथं फार वेळ थांबू नका, लगेच निघून जा असं सांगितलं. शिवाय आपल्या ग्रुपमधला कोणाला काही त्रास आहे का, असल्यास इथं मेडिकेशन उपलब्ध आहे असं देखील ते म्हणाल्यावर खरोखर हायसं वाटलं. एव्हाना फोटो काढायची जागा थोडी रिकामी झाली होती. आम्ही आलो त्यावेळी तिथं बरीच गर्दी होती, त्यामुळं त्या ठिकाणी जाऊन आमचं फोटो सेशन झालं. आणि फोटो सेशन झाल्यानंतर आम्ही इकडं तिकडं अजिबात वेळ न घालवता पटकन गाडीत बसलो, कारण आता खरोखर चक्कर येऊ लागली आहे असं वाटत होतं. पण निघतेवेळी changla paas हा खरोखर डेंजर आहे हे सगळ्यांना जाणवलं. बाकी टूरमध्ये आम्हाला कुणालाही त्रास झाला नाही, पण इथं ते जाणवणे इतपत आम्हाला अनुभवता आलं. त्या मानाने खारदुंगला पास अठरा हजार तीनशे फुटांचा होता आणि हा सतरा हजार सहाशे म्हणजे जवळजवळ सातशे फुटांचा फरक असून देखील हा पास आम्हाला डेंजर वाटला. पण अशा ठिकाणी जिथं ऑक्सिजनचा इश्यू असतो अशा ठिकाणी फार वेळ न थांबलेलंच बरं, अदरवाईज हाय अल्टिट्यूड सिकनेस होण्याची खूप शक्यता असते.